दाखवण्याचा एक प्रयत्न आहे की एक कोरल स्नेक आपल्याला भेटलेला आहे. कोरल म्हणजे आपल्याकडे त्याला मराठीमध्ये कोवळा म्हणतात, इंग्रजीमध्ये त्याला कोरल असे म्हणतात. हा साप अधिकतम एक ते दीड फूट लांबीचा असतो आणि हा जगातील सगळ्यात लहान असलेला विषारी साप आहे. आणि याचे खाद्य छोटे कीटक वगैरे आणि याची मादी साधारण दोन ते सात अंडी देते. राहायला जमिनीत पालापाचोळा त्याला आवडतं. अत्यंत लहान असल्यामुळे क्वचित आढळतो. दिवसला गेला असता शेपटी गोल करून खालील नारंगी रंग प्रदर्शित करून चेतावणी देतो. दिसायला काळतोंड्या सापासारखा दिसतो, पण हा काळतोंड्यासारखा नाही. काळतोंड्या हा बिनविषारी साप आहे आणि हा आहे तो विषारी साप आहे. या सापाचे विषजंत अत्यंत लहान असल्यामुळे माणसाच्या कातडीमध्ये रुतत नाही, त्यामुळे याला माणसांना या सापापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. तर तुम्हाला क्लोजअप पण ते दाखवतो, कारण की लोक याला गांडूळ वगैरे पण समजतात. याचा तुम्ही बघू शकता, शेपटीचा रंगसुद्धा बघू शकता. काळतोंडाच्या शेपटीला डाग नसतात ब्लॅक कलरचे, पण याचे आहेत. ते तुम्ही बघू शकता क्लोजअप त्याचे. आणि ज्याची शेपटी आहे त्याच्या खाली रंग आहे ऑरेंज कलरचा, दिसत असेल तुम्हाला ऑरेंज कलरचा. तो घाबरला वगैरे तर तो दाखवण्याचा प्रयत्न करतो, घाबरवण्याचा प्रयत्न करतो की माझ्याजवळ येऊ नका वगैरे. तो गोल करून या प्रकारे गोल करत असतो, शेपटी गोल करून रंग दाखवण्याचा प्रयत्न करतो तो ऑरेंज कलरचा, की माझ्याजवळ येऊ नका. आणि त्याचा हेड पण बघू शकता तुम्ही की ब्लॅक कलरचा आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.